ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी धोक्याबाहेर, 150 नागरिकांचे स्थलांतर. मागील 8 दिवसांपासून चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने ऐतवडे खुर्द तालुका वाळवा येथील वारणा नदीची पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली आहे. काल शुक्रवार दिनांक 26 रोजी रात्री कुंभार गल्ली व पाटील गल्लीत 3 ते 4 फूट पाणी शिरले आहे. शिवाय स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. संभाव्य धोका ओळखून सरपंच संभाजी पाटील यांनी गावातील 200 नागरिक व 150 जनावरांचे स्थलांतरण करण्यात आले आहे. त्याची जिल्हा परिषद शाळेत व्यवस्था करण्यात आली आहे. आज सकाळपासून पावसाने उसंत देत हलक्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. तर आज सकाळी 8 वाजता अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेक्स पाणी सोडले आहे. यामुळे मागील पुराची पुनरावृत्ती होणार नसल्याचा जाणकारांचा अंदाज आहे. यामुळे पूरबाधित नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे.
पोपट पाटील, मी आयतोड खुर्दमधून बोलतोय. आजची ही परिस्थिती पुराची एकदम डेंजर आहे. त्या याच्यापेक्षा पातळी वाढली तर आणि नुकसान होणार आहे. नदीकाठच्या सगळ्या ज्या जमिनी आहेत, जी पिकं सोयाबीनची आहेत, ते सगळी हे झालेले आहेत. त्यावेळा ह्या सगळ्या शेतकऱ्यासनी, गावकऱ्यासनी सरकारनं मदत द्यावी. पण नदीकडल्या सगळ्यांना वाटतंय की मदत मिळावी. कोण म्हणतं 15,000 मिळावं, काय म्हणतात. आणि आता लाडकी बहीण आहेत त्यांना द्यायला पैसे नाहीत आणि या पूरग्रस्तांनी कुठलं पैसे द्यायचे? तिजोरीत काय नसलं तर काय उगाच नुसतं आश्वासन द्यायचे का लोकांना?